बकरी ईदच्या अनुषंगाने अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाने ऑपरेशन ऑल आउट राबवलंय. तर या कारवाईत पोलिसांनी एकोणऐंशी गोवंशीय जनावरांचे प्राण वाचवलेत. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी बकरी ईदच्या अनुषंगानं अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला ऑल आउट ऑपरेशन राबविण्याचे आदेश दिले. ऑल आउट ऑपरेशन दरम्यान गोवंश जनावरांचे कत्तल, प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत केसेस, कत्तलखाने चेकिंग, रेकॉर्डवरील सराईत आरोपी चेकिंग, गोवंश जनावरांची कत्तलबाबत दाखल गुन्ह्यातील सराईत आरोपींची चेकिंग करण्याबाबत सूचना आणि आदेश दिले होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा असं एकूण बत्तीस पोलीस अधिकारी आणि अडीचशे पोलीस अंमलदार यांच्याकडून राबविण्यात आलेल्या ऑपरेशन ऑल आउटमध्ये मोठी कारवाई करण्यात आली आहे. यात प्राणी संरक्षण कायद्यान्वये दाखल केसेस, गोवंश जनावरे तेरा केसेस, जप्त मुद्देमाल सदोतीस लाख तीन हजार रुपये किंमत, त्यात एकोणऐंशी गोवंश जातीची जनावरं, गोवंश जनावरांची कत्तल करणारे सराईत आरोपी चेकिंग चौसष्ट, कत्तलखाने चेकिंग बत्तीस, सराईत आरोपी चेकिंग एकशे तेरा, चेकपोस्ट चेकिंग तेवीस आदींचा समावेश आहे. तर ही कारवाई अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्वच पोलीस स्टेशनने ही कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.